नगरमधील सीना नदीला आलेल्या महापुरामुळे अमरधाम पाण्यात अनेक ठिकाणी नदीच्या पाण्याच्या प्रवाहामुळे अमरधाम पाण्यात विजेचे खांब, पूल वाहून गेलेले आहेत आणि नदीकाठची घरे पाण्याखाली गेली आहेत, ज्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. विशेषतः कल्याण रोड परिसरातील विजेचे खांब पाण्यामुळे वाहून गेल्याचं वृत्त आहे. सद्यस्थिती आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पूरस्थिती. अहिल्यानगर नगर शहरातून वाहणाऱ्या सीना नदीला पूर आलेला आहे. नुकसान: मुसळधार पावसामुळे नदीला महापूर आलेला असून अनेक ठिकाणी नदीचे पाणी गावांमध्ये आणि घरांमध्ये शिरलं आहे. विजेचे खांब: कल्याण महामार्गावरील सीना नदीच्या परिसरात विजेचे खांब वाहून गेले आहेत. अडचणी: या परिस्थितीमध्ये नागरिकांना आणि वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो आहे. इतर तपशील: सीना नदी ही भीमा नदीची एक उपनदी आहे, जी अहमदनगर शहरातून वाहते. पुढील काही दिवस जिल्ह्यासाठी हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केलेला आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी तुम्ही स्थानिक वृत्तसंस्थांच्या वेबसाईट्स पाहू शकता.
नमस्कार. हे आता पस्तीस चाळीस वर्षातून अं, दुसऱ्यांदा पाणी आलं इथं. पहिले एकदा आलं होतं पस्तीस वर्षापूर्वी, आता त्याच्यानंतर आलंय पस्तीस वर्षानंतर.
आज अ, आपण आत्ता आहोत अहम अहिल्यानगरचं अमरधाम या ठिकाणी. ही जी प आज बघितलं आपण अ, आ- अतिवृष्टी झालेली आहे. या ठिकाणी शे पस्तीस ते चाळीस वर्षापूर्वी असं पाणी आलेलं होतं आणि निश्चितच त्यावेळेसही अ, हे अमरधाम पाण्याखाली गेलं होतं. आज अ, रात्री पास जो पाऊस चालू आहे, आज खरंच म्हणजे आज रेकॉर्ड झालं. पस्तीस चाळीस वर्षात अमरधाममध्ये असं पाणी यापूर्वी चाळीस वर्षापूर्वी आलं होतं आणि निश्चितच आता जी अतिवृष्टी होणार आहे, काही अतिक्रमणं झालेले आहेत, त्यामुळं ह्या हा प्रसंग म्हणजे हा घडवल घडलेला आहे. आपण पाहतो नदीमध्ये वि विविध प्रकारचे अतिक्रमण झाले. सर्व लोकांनी नदी बंद कर करण्याचं ठरवल्यामुळं हे अशी परिस्थिती आज ओढवली. आज आज नगर शहर आज आपण पाहिलं आ- नालेगावमध्ये हे आज देवस्थानसुद्धा पाण्यामध्ये होतं.
अमरधामाचं डेव्हलपिंग होणारच आहे.
बघितलं ना आपण हे पाणी पा पहा देवस्थान म्हणजे आत्ता दहावे दशक्रिया विधीला आलेले लोकांना दशक्रिया विधीसुद्धा करतात. तो पूर्ण पाण्यात आहे, तीन फूट पाणी आहे त्या दशक्रिया विधीच्या तिथं पाहिलं आपण. असं ही अतिवृष्टीमुळे ही झालेली परिस्थिती ओढवली, परंतु आपण मानवसुद्धा या का या परिस्थितीला आपण जबाबदार आहेत, कारण आपण प्रत्येक ठिकाणी अतिक्रमण करतोय.
बरोबर.
Uttar Maharashtra News Network साठी संजय सामंत, नगर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.